सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपलं सगळ्यांचं ठरल्याप्रमाणे <clears throat> तुम्ही सांगितलं आहे की आमच्या जीवनामध्ये ज्या समस्या असतात त्या समस्यांना घेऊन त्याच्यावरती सत्संग करा की जेणेकरून ती समस्या आम्हाला पूर्णपणे सोडवण्यात येईल. आणि त्याच्याकरता आज आपण या समस्येवरती केलेला हा एक छोटासा प्रयत्न. आत्ताच्या सध्याच्या जगामध्ये फक्त एकच प्रॉब्लेम जास्त भेडसावतो आहे, तो म्हणजे एन्झायटी सगळीकडे आहे. प्रत्येकाला असं वाटतं की अरे ही एन्झायटी ही आत्ताच निर्माण होण्याचं कारण काय आहे, ही एन्झायटी कशामुळे निर्माण होते आणि या एन्झायटीला आम्ही कसं सामोरं जायला पाहिजे. astrology च्या माध्यमातून प्रत्येक वेळेला ग्रहांचा वेगवेगळ्या अंगाने विचार केल्यानंतर प्रत्येक ग्रह हा आपल्याला पूर्णपणे आशावादी करत असतो आणि प्रत्येक ग्रह हा आपल्याला पूर्णपणे सकारात्मक करत असतो. मग त्या सकारात्मकतेचा वापर आपण कसा करावा त्याकरता हा एक छोटासा प्रयत्न या एपिसोडमधनं आपण सांगणार आहोत. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे की आता 10-11 वर्षाची मुलं घर सोडून जायचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. आत्ता ज्या बाबतीमध्ये मी बोलतोय त्या बाबतीमध्ये माझ्याकडे ही जवळजवळ 20वी केस आहे आणि गेल्या 4 महिन्यामधली ही केस आहे. या 4 महिन्यामधल्या केसच्या बाबतीत मी तुम्हाला सांगणार आहे आणि नक्की मुलं का घर सोडून जात आहेत त्याचं कारणही तपासलेलं तुम्हाला सांगणार आहे. आपलं प्रतिभा astrology रिसर्च सेंटर आहे. प्रत्येक गोष्टीवरती आपण रिसर्च करतो आणि मग astrology च्या माध्यमातून त्याला काय उत्तर आहे ते उत्तर देण्याचा प्रयत्न करतो आणि प्रत्येकाच्या जीवनामधनं म्हणण्यापेक्षा समाजातून ती समस्या कशी बाहेर जाईल याच्याकरता आपण कार्य करतो. आता ज्यावेळेला मुंबई ऑफिसमध्ये माझ्या एक मुंबईचे एक गृहस्थ आलेले होते आणि गृहस्थ आलेले होते त्यांचा अगदी छोटासा प्रश्न होता. ते आले आणि बसले आणि साधारण त्यांच्या म्हणजे आविर्भावावरून माझ्या लक्षात आलं की त्यांना आउट ऑफ क्वेश्चन काही विचारायचं आहे, म्हणजे त्यांच्या स्वतःबद्दल त्यांना काही विचारायचं नाही किंवा जे एक ठरलेले प्रश्न असतात त्या प्रश्नांच्या व्यतिरिक्त त्यांना काहीतरी विचारायचं आहे. म्हणून त्यांना विचारलं की कहिए क्या काम है आपका? तो उन्होंने कहा कि मुझे पंचांग देखना है. उन्होंने ठीक है बताइए क्या आपके मन में प्रश्न है? तो बोले मेरे घर में एक छोटी सी बिल्ली थी और वो अचानक से मर गई, तो उसके बारे में मुझे पूछना है की ये जो घटना घटी ये घटना कैसे घटी और इसके पीछे एक्झॅक्टली क्या मकसद है. त्यावेळेला मी पंचांग बघितला आणि पंचांग बघून मी त्यांना पहिला प्रश्न विचारला की बिल्ली मरी या मारी गई? तो बोले पता नाही. आणि मग पंचांग बघून झाल्यानंतर मी त्यांना सांगितलं की तुमच्या घरामध्ये किती जण आहेत? ते म्हटले की 4 जण आहेत, मी आहे, माझी पत्नी आहे, माझी मुलगी आहे आणि मुलगा आहे. तर मी म्हटलं मुलाचं वय किती आहे? ते म्हटले 10 ते 11 वर्ष मुलाचं वय आहे. आणि मी पंचांग बंद केलं आणि मी त्यांना एका मिनिटामध्ये उत्तर दिलं की तुमच्या मुलांनी तुमच्या बिल्लीला मारले, तुमच्या मांजरीला मारले.
ते म्हणले हां, त्या दोघांमध्ये खूप ॲटिट्यूड आहे, म्हणजे जेव्हा मुलगा बाहेर येतो त्यावेळेला ती बिल्ली आतमध्ये निघून जाते आणि ज्यावेळेला बिल्ली बाहेर असेल तर तो मुलगा तिला खूप हेट करतो म्हणजे. परंतु तो असा नाही आहे, आमच्या घरातले संस्कार खूप चांगले आहेत, माझे आईवडील नेहमी घरी येत असतात आणि मुलांना खूप चांगल्या प्रकारे म्हणजे की रामायण महाभारत सांगत असतात. तर माझ्या मुलावर असे संस्कार नाही आहेत. मी तुमच्याकडे पंचांग बघायला आलो पण तुम्ही आता वेगळंच कन्फ्युजन मला सांगताय. मी त्याच्यावरती म्हटलं की थोडं थांबा, या पंचांगामध्ये अजून पण काही लिहिलं आहे. आणि मी सांगितलं की बघा, तुमचा मुलगा 10-11 वर्षाचा आहे, ही मांजरसुद्धा त्यांनीच मारलेली आहे आणि याच्या व्यतिरिक्त पुढच्या 3-4 दिवसामध्ये तो घरसुद्धा सोडून जाणार आहे, तुम्ही सावध राहा. त्याने ऐकल्यानंतर तो कन्फ्यूज झाला आहे आणि कन्फ्यूज झाल्याच्या नंतर त्यांनी दक्षिणा काय विचारली, जी दक्षिणा आहे ती तिथे शिवलिंगाच्या इथे सोडून ते निघून गेले. ते निघून गेल्याच्या नंतर मी आपलं पुढचं माझं काम कंटिन्यू करत होतो आणि कंटिन्यू करत असताना त्याच्यामध्ये चौथ्या दिवशी त्यांचा फोन आला सकाळी आणि ते म्हणले की मी तुम्ही सगळं सांगितलेलं मी ऐकलं, मला त्यातलं काही पटलं नाही, पण घरी आल्यानंतर मी माझ्या मिसेसला सांगितलं. ती म्हणली की नाही, ज्यांनी आपल्याला त्यांच्याकडे जाण्याकरता रेफर केलं आहे त्या व्यक्ती अशी कुणाकडे तरी पाठवणार नाही आणि ते गुरुजी असं काहीतरी न बघितल्याशिवाय काही बोलणार नाहीत, तर आपण शांतपणे बघूया. आणि मी घराचं पूर्णपणे CCTV check केलं, त्यावेळेला फुटेजमध्ये माझ्या लक्षात आलं की खरंच ती बिल्ली जी आहे, जी मांजर आहे, ती माझ्या मुलांनीच मारलेली आहे. आणि मग त्याच्यानंतर आम्ही काल संध्याकाळी त्याचा इंटरव्ह्यू घेतला आणि त्याच्यामध्ये त्याची आई त्याला बोलली आणि त्यांनी कबूलही केलं की हो, त्यांनीच त्या मांजरीला मारलं. मग त्यांनी असं तो का वागला असेल या गोष्टीवरती मी विचार करत होतो, पण ती रागाच्या भरामध्ये त्याची आई भावनेत रागात त्याला खूप काही बोलून गेली. आणि आज सकाळी तुम्ही म्हणला तसा प्रसंग आहे की तो घर सोडून निघून गेलेला आहे. आता मला सांगा मी काय करू? त्यामुळे मी त्यांना म्हटलं काही काळजी करू नका, तुम्ही रेल्वे स्टेशनच्या दिशेने जा आणि रेल्वे स्टेशनच्या आजूबाजूला बघा, ज्या ठिकाणी साधारण सुमसान असेल, एखाद्या प्लॅटफॉर्मवरती कोणीच नसेल, सुमसान प्लॅटफॉर्म असेल, त्या प्लॅटफॉर्मवरती बघा, तो तुम्हाला नक्की भेटेल. आणि तासा सव्वा तासामध्ये म्हणजे की किती वेळ झाला आहे तो जाऊन, बोलले जास्तीत जास्त 1-1.5 तास झाला असेल, म्हणजे की 1-1.5 तासापासून तो नाही आहे म्हणजे, आणि तो कुठेच नाही आहे आणि आज बाहेर कुठे ट्युशन किंवा स्कूलला तो गेलेला नाही आहे, म्हणजे तो 100% घर सोडून गेला आहे. तर म्हटलं तासा सव्वा तासामध्ये तुम्हाला नक्की त्याचं खुशाली कळेल आणि तो व्यवस्थित आहे, तुम्ही काळजी करू नका. पुढे ते स्टेशनवरती गेले आणि रेल्वे पोलीस स्टेशनमध्येच तो त्यांना भेटला आणि मग भेटल्यानंतर ते संपूर्ण तिथली पोलीस स्टेशनची प्रोसिजर, प्रश्न उत्तरं पुरे करून घरी घेऊन आले आणि घरी घेऊन आल्यानंतर डायरेक्ट मला भेटायला आले. आता भेटायला आल्यानंतर त्यांच्या मनामध्ये खूप सारं कन्फ्युजन होतं. त्यांनी पहिली तर माफी मागितली की त्या दिवशी तुम्ही बोललात त्यावेळेला मी तसंच निघून गेलो, तुम्हाला नमस्कारही केला नाही, वास्तविक पाहता तुम्ही बरोबर होतात. मी म्हटलं बरोबर किंवा चूकचा प्रश्न नाही आहे, आता तुम्ही का आलात ते सांगा. ते म्हणतात की बघा, म्हणजे माझ्या घरामध्ये इतके चांगले संस्कार आहेत, एवढं सगळं असताना माझा मुलगा घर सोडून का जावा, माझ्या घरामध्ये असलेल्या मांजरीला त्यांनी का मारावं, असे दुष्ट विचार त्याच्या मनामध्ये कुठनं निर्माण झालेले असतील, काय करायला पाहिजे, नक्की कशामुळे बिघडतंय. आणि हा प्रश्न आज प्रत्येक बापाचा आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये मुलं आहेत आणि साधारण 10-11 वर्षाची मुलं ज्या घरामध्ये आहेत ना, त्यांच्याकरता सगळ्यांकरता एपिसोड आहे. तुम्ही कृपया अलर्ट व्हा. सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण बाप म्हणून न राहता मित्र म्हणून राहिलो आहे, ते चांगलंच आहे.
आपले वडील देखील आपल्याशी मित्रासारखेच होते. माझ्या वडिलांचं आणि माझं नातं मित्रासारखं होतं, तुमच्याही वडिलांचं आणि तुमचं नातं मित्रासारखं आहे. परंतु ते मित्रासारखं नातं असताना त्यांचा धाक आजसुद्धा माझ्या मनामध्ये आहे आणि तुमच्या वडिलांबद्दलचा धाक आजही तुमच्या मनामध्ये आहे. आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून मुलाचे मित्र झालो आहे, पण तो बापाचा धाक आहे ना, तो आता कुठेतरी विसर पडला आहे. तुम्ही शांतपणे बघा, मुलं हे म्हणतात की नाही नाही, हे केलं ना माझी आई मला ओरडेल, माझी आई मला मारेल, माझे वडील काही करणार नाहीत. म्हणजे आपल्याबद्दल इतका कॉन्फिडन्स मुलाला आहे की आपले वडील आपल्याला ओरडणार सुद्धा नाहीत. का? तर बाप हा पूर्णपणे मित्र झाला आहे. आपण कालाय तस्मै नमा, कालानुरूप आपण बदललो आहे, परंतु तो जो धाक असायला पाहिजे तो धाक आपण विसरला आहे. आता आपल्या हातामध्ये एवढंच आहे की फक्त त्यांना इमोशनली, आपल्या इमोशन्सनी त्यांना हँडल करायला पाहिजे, की निदान त्यांच्या मनात एवढी तरी भावना पाहिजे की नाही, मी असं वागलो तर माझ्या वडिलांना वाईट वाटेल आणि माझ्या वडिलांना वाईट वाटेल म्हणून मी असं वागणार नाही, तरच ही पिढी आपल्या हातामध्ये राहील. पुढे त्यांनी ज्यावेळेला सांगितलं त्यावेळेला ते म्हणले की असे विचार त्याच्या मनात का आले? मी म्हटलं त्याचा मोबाईल चेक करा, तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. ते घरी गेले आणि त्यांनी शांतपणे त्याचा मोबाईल चेक केला. त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं की त्याच्या मोबाईलवरती एक ॲप्स आहे, ज्या ॲप्समध्ये चॅलेंज दिले जातात. त्याच्यामधलं पहिलं चॅलेंज होतं की तुम्ही तुमच्या घरामधला TV फोडा. आणि त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं की आपल्या घरातला LED हा एक महिना अगोदरच फोडला गेलेला होता. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दुसरं चॅलेंज होतं. दुसरं चॅलेंज असं होतं की तुमच्या घरामधली कुठली तरी एखादी अनमोल वस्तू आहे ती तुम्ही कुठेतरी मिसप्लेस करा, म्हणजे की ती चोरा घरातून किंवा ती कुठेतरी बाहेर टाकून द्या, अशा प्रकारचं कृत्य त्याच्यामध्ये होतं. ते सेकंड चॅलेंज होतं. थर्ड चॅलेंज त्याच्यामध्ये जे होतं ते थर्ड चॅलेंज त्याच्यामध्ये असं होतं की तुमच्या घरातला एखादा पक्षी किंवा एखादा प्राणी तुम्ही पूर्णपणे मारून टाकायचा आणि मारून त्याला घराच्या जवळपास कुठेतरी टाकून द्यायचं. आणि हा तिसऱ्या चॅलेंजवरती होता. याने जे केलं ते तिसरं चॅलेंज केलं. आता याच्या वडिलांना पूर्णपणे धडकी भरली आणि धडकी भरल्यानंतर ते पुन्हा तिकडनं इकडे निघून आले आणि पुन्हा मला विचारायला लागले, अहो त्यातलं पहिलं चॅलेंज होतं, ते पहिलं चॅलेंज असं होतं की त्यांनी TV फोडलेला होता. मला आठवतं एक महिन्यापूर्वी आमच्या घरातला LED होता तो फुटला आणि त्यावेळेला बोलणं झालं, त्यावेळेला तो म्हणला की नाही खेळताना बॉल लागला. मी म्हटलं की ठीक आहे लागला असेल आणि त्याप्रमाणे मी दुर्लक्ष केलं. त्याच्यानंतर आता माझ्या घरातली किमती वस्तू त्यांनी कुठली मिसप्लेस केली ती मला अजूनपर्यंत मिळाली नाही. आणि तिसरं तर आपल्या घरातली मांजर त्यांनी मारली. आता जर याच्यामध्ये एक एक चॅलेंजमध्ये चौथं चॅलेंज होतं, जे चौथं चॅलेंज म्हणजे की समजलं की तो घर सोडून जायचं होतं की तुम्ही त्याचं घर सोडून जा, तर चौथं चॅलेंज आहे ते चौथं चॅलेंज पण त्यांनी कंप्लीट केलं आणि म्हणून तो घर सोडून गेलेला, हेही कारण मला समजलं. आता जर याच्यामध्ये पाचवं चॅलेंज असं असेल की तुमच्या घरातल्या म्हाताऱ्या व्यक्तीला तुम्ही मारून टाका तर किंवा तुमच्या घरातल्या तुमच्यापेक्षा लहान व्यक्तीला तुम्ही मारा, तर माझी मुलगी पण अनसेफ आहे आणि माझे आईवडीलसुद्धा घरी येतात ते सुद्धा अनसेफ आहेत.
अशा परिस्थितीमध्ये मी काय करायला पाहिजे, नक्की त्याच्यावरती काय उपाय करायला पाहिजेत? त्यावेळेला मी त्यांना सांगितलं की पहिलं म्हणजे की या मोबाईलमधले बाकीचे ॲप्स त्याला वापरता येणार नाहीत याप्रमाणे व्यवस्था करा. आपण मुलांच्या हातात मोबाईल दिला आहे, ते मुलं काय करतायत हे आपण बघत नाही. आपल्याला वाटतं ते अभ्यास करतायत, पण याच्या व्यतिरिक्त ते दुसरा कुठला तरी अभ्यास करत असतील आणि त्याच्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये त्यांना हे समजत नाही आहे, ते एवढे मॅच्युअर्ड नाही आहेत की आपण करतोय ते बरोबर आहे का चूक आहे. फक्त आपल्याला काहीतरी वेगळं करायचं आहे, आपल्याला चमकायचं आहे, या दृष्टिकोनातून ते या सगळ्या ॲक्शन घेत आहेत. आणि या प्रसंगातून तुम्ही नाहीतर तुमचे नातेवाईक, तुमचे मित्रपरिवार, या परिवारामधलं नक्की कोणतरी सफर करत आहे, तर हा व्हिडिओ त्यांच्याकरता आहे. अशी परिस्थिती ज्यावेळेला येईल त्यावेळेला सर्वात पहिले तुम्ही मोबाईल बाजूला करायला पाहिजे आणि मुलाशी कम्युनिकेशन वाढवायला पाहिजे. त्याला सांगायला पाहिजे की तुझी कॉन्फिडन्स लेवल आहे ती कॉन्फिडन्स लेवल तू वाढव आणि ज्यावेळेला तुझी कॉन्फिडन्स लेवल वाढेल तू नक्की या जगामध्ये चमकशील. मग ती कॉन्फिडन्स लेवल वाढवण्याकरता, तुझा आत्मविश्वास वाढवण्याकरता तू हनुमानाची उपासना कर, त्याला मारुतीचं संपूर्ण चरित्र सांगा, हनुमानाच्या गोष्टी त्यांना सांगा, त्याच्याकडनं हनुमान चाळीसा म्हणून घ्या किंवा त्याला हनुमान चाळीसा ऐकवा, त्याला मारुतीच्या देवळात आवर्जून घेऊन जा आणि तुम्ही मॅक्झिमम कम्युनिकेशन वापरा. याच्या व्यतिरिक्त याच्यामध्ये वेगवेगळे रुद्राक्षसुद्धा आहेत, अजून देखील साधना याच्यामध्ये आहेत. खरोखरी अशा प्रॉब्लेममध्ये तुम्ही असाल किंवा अशी समस्या तुमच्या आयुष्यामध्ये येत असेल, तुमच्या मित्राच्या आयुष्यामध्ये येत असेल, तर नक्की त्याच्या हातामधला मोबाईल तर बाजूला करा, तुमच्या परीने त्याच्याबरोबर कम्युनिकेशन वाढवा. आपला अध्यात्मामधली जी काही एक एक कॅरेक्टर आहेत, जे हनुमान आहेत किंवा आणखीन आहेत, रामजी आहेत, भगवान श्रीकृष्ण परमात्मा आहेत, त्यांच्याबद्दल चरित्र त्यांना सांगा आणि निश्चितपणे त्यांना जागृत करा की ते जागृत झाल्यानंतर त्यांचा आत्मविश्वास वाढल्यानंतर असं कृत्य त्यांच्या हातून घडणार नाही. आणि या कामात तुम्हाला कुठली जरी मदत लागली तर 100% त्यांना प्रतिभा astrologyमध्ये घेऊन या, मी नक्की तुम्हाला मदत करीन. तर मग अशा प्रकारच्या समस्यांकरता 100% हा व्हिडिओ आपण सगळ्यांना शेअर करूया. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा की जेणेकरून अशा समस्यांवरती समाधान तुमच्याकडे असतील आणि समाजामधले ह्या काही समस्या आहेत, हे काही प्रॉब्लेम आहेत, ते आपण पूर्णपणे हद्दपार करू शकतो. ओम साईराम.